नमस्कार मित्रांनो, आमचा काल पण व्हिडिओ नाही आला, कारण की म्हणजे एवढं मी टेन्शनमध्ये होतो, काहीच तुम्हाला सांगायचं, एवढं टेन्शनमध्ये असल्यामुळे कसा व्हिडिओ काढावा हे सुद्धा मला मला कळत नव्हतं. आणि काय म्हणजे मला 2 दिवस झाला आंघोळ पण नाही माझ्या, मी आंघोळ पण नाही केलेली आणि फक्त शर्ट चेंज करून आलो. मी घरी गेलतो गाडीवर, डबा हे आणला, साक्षीला दिला डबा, मग आईनं हे खाल्ला डबा. आणि मी 2 दिवस झाला आंघोळ नाही काय नाही, टेन्शनमध्ये एकदम टेन्शन, साक्षीला काय होतं आहे काय नाही, असं साक्षी दुखायला लागलं आहे. आई पण घाबरलेली आहे, एवढे सारे घाबरली, सगळे घाबरलेले आहेत. म्हणजे आता साक्षीला दुखायला लागलेलं, काय म्हणतात काय नाही डॉक्टरांनी पण सांगितलं आहे आईला असं तसं म्हणून. पण हे आता एकदम आता सुट्टी कधी होणार ही म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे सुट्टी कधी होणार आहे, म्हणून मी ही व्हिडिओ काढावं म्हणलं आणि आपल्या यूट्यूब चॅनलला टाकावं साक्षीची सुट्टी कधी होणार आणि ती म्हणजे आम्ही घरी कधी जाणार असं, त्याच्यामुळे मी फक्त व्हिडिओ काढलं. कालपासून म्हणजे मी जेवलेलं दुसरं नाही, फक्त एकदा एकच टाईम मी जेवलेलं आहे आणि जेवण पण नाही केलेलं. अजून इकडं बघा ही ॲम्ब्युलन्स ही, आणि मी दवाखान्यात बाहेरच आहे. ठीक आहे, मी इथं बाहेर झाडाखाली येऊन बसलेलो आहे आणि मोठा बारका भाऊ ती तिकडं उभारलेला आहे. बारका भाऊ पण ही इकडे तुम्हाला बसलेला दिसतोय झाडाखाली. तर बारका भाऊ तिथं बसला आहे मोबाईलमध्ये बघत आणि मी इथंच उभारलो आहे. म्हणजे व्हिडिओ पण मी मध्ये पण नेला असता मोबाईल, पण मोबाईलला पण मध्ये अलाउड नाही, नाहीतर मी तुम्हाला साक्षी पण दाखवली असती सगळे, म्हणजे कसं आहे काय नाही सगळं तुम्हाला दाखवलं असतं. पण मध्ये मोबाईल न्यायला अलाउड नाही आणि एखाद्या वेळेस न्यायला आणि व्हिडिओ जर काढला तर म्हणजे उगाच आपण कशाला काढायचं, मोबाईल अलाउड नाही म्हणून मीच नाही नेला मध्ये मोबाईल. म्हणलं डॉक्टर साहेबांनी हे आई ही बोलली सुट्टी कधी होईल असं तसं काल म्हणले होते, रात्रीच होईल म्हणले होते, पण पुन्हा अजून ॲडमिट केलं होतं साक्षीला, म्हणून ॲडमिटच होती म्हणून सुट्टी. मग ते आज काय म्हणले, आज संध्याकाळी सुट्टी होईल म्हणले होते. मग काय होतं काय माहिती. आणि डॉक्टर म्हणले साक्षीला फक्त म्हणजे अशक्तपणा जास्त आलेला आहे आणि अशक्तपणामुळे तसं व्हायला लागले, ती जास्त चलत पण नाही आणि काही नाही, त्याच्यामुळे ती तिला म्हणलं सारखं अशक्तपणा येतं आहे तसं करीत जाऊ नको असं तसं बोललेलं आहे. पण तिला अशक्तपणा आल्यामुळं ती एवढं दुखतंय ना तिचं, आणि तिला तिचे पाय पण त्या अशक्तपणामुळे सुजले होते. ती डॉक्टर म्हणले चालत जा, चालले की पाय दुखत नाहीत काय नाही असं तसं म्हणून डॉक्टरांनी पण समजून सांगितलं, मी पण समजून सांगितलं, आई पण सांगते सारखंच, तुम्हाला तर माहितीच आहे आई म्हणजे आमची चुलती सगळेच समजून सांगते साक्षीला, पण ती कुणाचं ऐकत नाही.
म्हणजे तिला काही वाटत नाही, तिला वाटतं काय नाही होत काय नाही होत. मी तुला किती वेळेस म्हणतोय दवाखान्यात आपण किती वेळाच गेला, मग त्याच्यामुळं म्हणतो तिला उगाच कशालाही करते सारखं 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 उगाच दवाखान्यात हे जाणं चांगलं नसतंय. मी म्हणजे दोन दिवस झालं टेन्शनमध्ये एवढं आहे, साक्षी दुखायला लागले, मला काही सुधारणा झालं, काय करावं काय नाही ही माझी मी डोक्यामध्ये मी इथं येऊन बसलो आहे. आता बाहेर कधी सुट्टी होती काय नाही, आई म्हणली थोडा थांबा आपण बघू सुट्टी, ही सुट्टीचं बोलू. साक्षीला म्हणजे आता बरं वाटायला लागले, काही टेन्शन घ्यायची गरज नाही, आता टेन्शन घ्यायची एवढं काय गरज नाही म्हणजे. पण तरी पण असं माझ्या मनामध्ये माझ्या एकच म्हणजे साक्षीवर मी किती जीव करतो, जीव लावतोय साक्षीला आणि साक्षीवर किती प्रेम करतोय तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्यांनी. त्याच्यामुळं तुम्हाला माहीत असल्यामुळं मी आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताच म्हणजे किती मी प्रेम करतो साक्षीवर आणि किती माया करतोय साक्षीची. त्याच्यामुळे साक्षीला पण म्हणतोय जेवत जा टाईमावर ही, पण ती काय जेवत नाही काय नाही. असं नाही जेवल्यास कसं होईल, मी सुद्धा जेवलो नाही त्याच्यामुळं मी सुद्धा उपाशीच आहे. अशी जर ती जर तिनं नाही जेवलेलं आणि दवाखान्यामध्ये आता मी तर उभारून आहे, ही इकडे सगळं ही दवाखान्याचं आहे, दवाखान्यामध्ये मी तर 2 दिवस झालं उभारलेलो आहे. आता कधी सुट्टी होती काय नाही. आणि डॉक्टर म्हणले साक्षीला म्हणले डॉक्टर जेवत जा टायमावर, टायमावर जर जेवली नाही तर म्हणले डिलिव्हरीच्या टायमाला तर कसं होईल म्हणले, एवढं म्हणजे एवढं आताच जर अशक्तपणा हे यायला लागलाय म्हणल्यास डिलिव्हरीच्या टायमाला तर किती होईल म्हणले, भात ही जास्त खायचं नाही म्हणले. आणि उगाच नवऱ्याला पण टेन्शन देऊ नको, सासू सासरे म्हणजे सासू हे किती माया करतात म्हणले, कशाला आईला पण तुझ्या तकलीफ देते असं ती म्हणून मला पण सांगितलं त्यांनी पण म्हणले दाब द्यायचा थोडा बोलून तिला जेवण ही घालीच्या टायमावर. ती एकदा जेवली की झोपती, झोपली की चलत नाही, तुम्हाला माहिती आहे व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघता चलत नाही. असं नाही जर चलली तर कसं जमेल, चलाना पण झाली ती म्हणजे असं पाय सुचतेत. आता जास्त जेवढं चलन तेवढं जेवढी अंगाची हालचाल होईल तेवढं ही होईल ना, म्हणजे रिकामे पाय होतील. त्याच्यामुळे तिला किती वेळ सांगतोय आता काय होतंय काय नाही बघायचे. आज रात्रभर थांबतो मी, म्हणजे रात्री सुट्टी करायची म्हणले डॉक्टर साहेब, मग सुट्टी कधी होती काय नाही, मग मी त्याच्यासाठी शेत बाहेर उभारलोय. अजून डॉक्टर साहेबाला विचारतो एकदा दोनदा काय म्हणतात काय नाही, म्हणून मी इथं उभारलोय. पैशाचा पण मेळ घातला इकडून तिकडून करून, पैशाचं ही पैसे दवाखान्याला तुम्हाला माहिती आहे किती लागत आहेत काय नाही, म्हणून मी पैशाचा सुद्धा इकडून तिकडून करून मेळ कसं तरी घातलोय आणि साक्षीला ॲडमिट केलं आहे. मग आता सुट्टीची मी फक्त वाट बघायला, म्हणजे काय व्हावं नाही अजून, म्हणजे साक्षी चांगली आहे आता सध्या, जेवण पण केलं आहे थोडंफार, जास्त काय जीव वाटाणा मला लागली. आणि आता म्हणजे तिला घरी मला वाटतं आता जसं पहिलं हसत होती तसं हसावं चांगलं, मला एकदम म्हणजे एकदम करमना झालं आहे. मी तिच्याच टेन्शनमध्ये दिवसभर दिवसभर, काल पण व्हिडिओ नाही काढला काय नाही, व्हिडिओ आमचे डेली असते तुम्हाला माहिती आहे, पण व्हिडिओ पण काढणं झालं नाही काही नाही. मला एवढं टेन्शन आलं आहे साक्षीसाठी आणि अवघड आहे.
लवकरात लवकर बरी व्हावी. देवाला मी देवाकडे पण जे पाया पडलो देवाच्या, साक्षीला, साक्षी लवकरात लवकर बरं होऊ दे. आई पडली, आईने देवाला पुजलं, म्हणली साक्षीला आमच्या लवकरात लवकर बरं कर. आजी ही सुद्धा म्हणायला लागली होती, पण साक्षीला काय कळान झालं ना, साक्षी ऐकत नाही, त्याच्यामुळे फक्त हे होतं. आता असं जेवण हे टायमावर केलं असतं तर राहिलं नसतं का? हा, हे आता जेवण जर केलं असतं टायमावर काय तर सगळं सगळं बरोबर झालं असतं. पण साक्षी जेवण करत नाही टायमावर, काही नाही, आणि त्याच्यामुळं हे असं कंडिशन आली दवाखान्यात यायची ही. आणि आता जर तुम्ही समजा आताच एवढं हे झालं म्हणजे डिलिव्हरीच्या टायमाला तर किती दुखून. हां, आणि मग तर आता मला एवढं टेन्शन लागलं, डिलिव्हरीच्या टायमाला किती टेन्शन येईल हे एवढं तिला पण कळायला पाहिजे थोडं. आता ती पण मोठी झालेली आहे. मी तिला म्हणजे किती पण काही पण केलं तर तिला समजावून सांगायचा प्रयत्न करतोय मी. तुम्हाला माहिती आहे, तिला चुकत असलं तरी पण मी चांगल्या उद्देशावर मी तिला चांगलं समजावून सांगतोय, साक्षी असं करू नाही, साक्षी तसं करू नाही म्हणून सगळं समजावून सांगून सुद्धा ती तशी करते म्हणल्यास कितीही करावं. दवाखान्यात काय होतं काय नाही, मला तिचं टेन्शन यायला लागलं. हा अवघड आहे. मी दवाखान्यामध्येच इथं साक्षीला ॲडमिट म्हणजे सुट्टी झाली की म्हणजे काय म्हणजे एवढं आपल्या एवढं वाटत नाही. साक्षीला सुट्टी झाली म्हणजे जरा बरं वाटतं जीवाला, आईला पण टेन्शन येणार नाही, काय नाही. एवढं सुट्टी व्हावी लवकरात लवकर म्हणजे बरं वाटेल. नाहीतर उशीर म्हणल्यास किती अवघड आहे. असं सुट्टी जर नाही झाली तर लय अवघड आहे. मला एवढं टेन्शन यायला लागलं ना की काय सांगू. आता मला पण भूक ही लय लागलेली आहे भूक, पण साक्षीला सोडून जीव वाटण झालं आहे मला पण. हो. आता डॉक्टर साहेबाली अजून आईला एकदा बोलायला होतो, आईला हे डॉक्टर साहेबाली बोलायला होतो, म्हणतो आईला म्हणतो साहेबाली विचारा, आणि मी पण विचारतो काय होतंय काय नाही, मी तुम्हाला सांगत राहतोय. आणि लवकरात लवकर फक्त चांगलं हो ही फक्त मला वाटतंय.
येतो काय?
तर बाय मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो काय होतंय काय नाही साक्षीची. आणि देवाकडे मी पण प्रार्थना केली की साक्षीला काय व्हावं नाही म्हणून, फक्त मला टेन्शन यायला लागले. बाय.